सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप आणि काँग्रेसने अद्यापही उमेदवार अधिकृतपणे जाहीर केलेला नाही. एकीकडे भाजप प्रबळ उमेदवाराच्या शोधात आहे, तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाने देखील आपली उमेदवारी अद्याप गुलदस्त्यातच ठेवली आहे. उमेदवारी जाहीर करण्याअगोदर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रणिती शिंदेंना सोबत घेऊन सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रचार देखील सुरू केला आहे. दरम्यान सोमवारी सायंकाळी सोलापूर शहरात काँग्रेसने दोन संकल्प मेळावे आयोजित केले होते. या मेळाव्यात सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार प्रणिती शिंदे यांनी गावागावात भेटीगाठी सुरू केल्या असून गावागावात जाऊन मी भाजपमध्ये जाणार नाही असे सांगत आहेत. भाजपला मतदान करू नका असे आवाहनही करत आहेत. प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांनी कार्यकर्त्यांना सोबत घेत सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रचार उमेदवारी आधीच सुरू केला आहे. दरम्यान एकीकडे आमदार प्रणिती शिंदे यांनी प्रचार सुरू केल्याने महाविकास आघाडीमध्ये चलबिचल वातावरण निर्माण झाले आहे. आमदार प्रणिती शिंदे या महाविकास आघाडीमधील घटक पक्षांना सोबत न घेताच गावभेट दौरा त्यांनी सुरू केला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील अंतर्गत घटक पक्षांमध्ये कुजबूज सुरू झाल्याचे ऐकण्यास मिळत आहे. ताईंनी प्रचार सुरू केला असल्याने राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच ठाकरे गट यांच्यामध्ये विविध चर्चा ऐकण्यास मिळत आहेत. काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या गटामध्ये झालेल्या बैठकीत हाच विषय मांडण्यात आला होता. त्यावर अनेक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सांगण्यात आले. एकंदर सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेसकडून जरी अधिकृतरित्या उमेदवार जाहीर झाला नसला तरी आमदार प्रणिती शिंदे यांनी आपली उमेदवारी फिक्स असल्याचे पक्के करून गावभेटी दरम्यान मोदींच्या विरोधात जोरदार प्रचार करत असल्याचे चित्र दिसत आहे.
आणि म्हणून आपण पुढे गेलो. बाबासाहेबांचा देश आहे म्हणून आपण पुढे गेलो, कारण का आपली विचारसरणी ही सर्वधर्म समभावची आहे, धार्मिक नाही आहे. जातीयवाद आपल्या देशात चालत नाही. हे लोक आपल्या देशाला ही कीड लावतात आणि म्हणून आपली जबाबदारी आहे. ज्या माणसाने, ज्या ज्या लोकशक्तीने, ज्या लोकशाहीने सर्वधर्म समभावावर मतदान केलं, त्या लोकशाहीला हे धर्मावर मतदान करण्यासाठी प्रवृत्त करताय, जबरदस्ती प्रवृत्त करताय. आणि असं जर असेल तर काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी पेटून उठावं लागेल. आपलं देश वाचवण्यासाठी, आपली लोकशाही वाचवण्यासाठी, दीन दलित अल्पसंख्याक गोरगरीब महिलांची घरं वाचवण्यासाठी आपण पेटून उठलं पाहिजे. आणि म्हणून हा संकल्प मेळावा. खरं तर आपण कालपासून पेटून उठायला पाहिजे, पण वेळ गेली नाहीये. अजून भाजपकडे उमेदवार पण नाही, पण आमचं तर ठरलंय.
उद्यापासून घरोघरी जाऊन, वाडी वस्तीत जाऊन, तांडा तांडा, प्रत्येक झोपडपट्टी, मोहल्ला मोहल्ला जाऊन आपल्याला हा निरोप काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा, लोकशाहीचा घरोघरी लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे. विसरू नका, ते तुमची वाट पाहताय. त्यांनी ठरवलंय, त्यांनी ठरवलं. असं नाही व्हायला पाहिजे की तुम्ही तिथे पोचलात नाही, म्हणून पोचा, कारण का ही लढाई सगळ्यांची लढाई आहे, ही एकट्या कोणाची लढाई नाही. तुम्ही कोणासाठी करत नाही आहात, तुम्ही स्वतःसाठी करतात. हा विजय लोकशाहीचा विजय झाला पाहिजे, कारण का काँग्रेसच्या संस्कृती.